नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. भारतीय हवामान विभाग पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, उत्तर प्रदेश, उत्तर राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर छत्तीसगड, पश्चिम बंगालचा पश्चिम भाग, उत्तर अंतर्गत ओडिसा आणि बिहारच्या काही भागामध्ये किमान तापमान पाच ते दहा अंश सेल्सिअस दरम्यान नोंदवले आहे. हे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राज्य शासनाने केंद्र सरकारच्या धर्तीवर Namo Shetkari महासन्मान निधी योजना सुरू केली आहे. राज्यात योजनेची अंमलबजावणी सुरू झाली असून शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपयाचा लाभ देण्यात येत आहे. योजनेच्या पहिल्या हप्त्याचा लाभ बऱ्याच शेतकऱ्यांना मिळालेला नाही. याला बँक खात्याशी निगडीत विविध बाबी कारणीभूत ठरल्याचं समोर आलेलं आहे. याच्यामुळे बँकेचा तपशील आणि ई के वाय सी पूर्ण करावं असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. ऊसापासून इथेनॉल निर्मिती करण्यास केंद्र सरकारने परवानगी दिली आहे. या निर्णयाचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी स्वागत केलं आहे. यामुळे राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. केंद्र सरकार तसेच केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांचेसुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त केलेले आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. गतवर्षी फेब्रुवारी ते मार्च या काळातील कांदा उत्पादकांना प्रति क्विंटल साडेतीनशे रुपये अनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकारने मागील अधिवेशनात घेतला. मात्र निर्णय वेगवान महाराष्ट्र गतिमानचा नारा देणाऱ्या सरकारकडून नऊ महिन्यानंतरही दहा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना अद्याप तीनशे पंच्याहत्तर कोटी रुपयाचे अनुदान मिळाले नसल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. यावर्षी भाताची कमी लागवड, दाणे भरण्याच्या अवस्थेत पावसाचा मोठा खंड, काढणी हंगामातील पावसामुळे झालेले नुकसान आदी कारणाने उत्पादन घटले आहे. नवीन तांदळाचा हंगाम सुरू झाला आहे, मात्र उत्पादन घटीचा परिणाम जाणवत आहे. सर्वच प्रकारच्या तांदळात दरात दहा ते वीस टक्क्यांनी वाढ झाल्याचे दिसून आलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. खानदेशात हरभरा पिकाची विक्रमी पेरणी झाली आहे. सुमारे दीड लाख हेक्टरवर पेरणी झाली आहे. यंदा हरभरा पिकाचे क्षेत्र स्थिरावले आहे.
खानदेशात सुमारे साडेतीन लाख हेक्टरवर रब्बीची पेरणी झाली आहे. रब्बी हंगामात हरभऱ्याची अधिकची पेरणी केली जाते, पण यंदा कमी पावसाने पेरणी कमी होईल असा अंदाज या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.